Audio Jungle. Audio Jungle.
मी शरद दत्तात्रय भाकरे, कामगार हितरक्षक संघटनेचा अध्यक्ष आहे मी. मी गेली covid काळाच्या आधीपासनं मोटर वाहन विभाग pune महानगरपालिकेचं तिथं कंत्राटी चालक म्हणून काम करत होतो आणि सध्या कामावरच आहे मी. पण असा प्रॉब्लेम झाला आहे की हे ड्रायव्हर लोक जे आपल्या pune महानगरपालिका अंतर्गत काम करतात गेली कैक वर्ष झाले, त्या ड्रायव्हर लोकांसाठी संघटना म्हणून आम्ही भांडतो आहे की त्यांना ॲम्ब्युलन्सचे जे 12 तास काम करून 4 तासाचा ओव्हरटाईम मिळत नाही आहे किंवा त्यांना ड्रेस मिळत नाही आहे, जॉईनिंग लेटर मिळत नाही आहे. ह्या गोष्टीसाठी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार चालू आहेत, चर्चा चालू आहेत. हे सगळं करत असताना आम्ही व्हेकल डेपोचे काही पेपर मागवले होते RTI अंतर्गत आणि ते पेपर मागवल्यानंतर माझ्यावर चुकीच्या पद्धतीने कारवाई करायला सुरुवात झाली व्हेकल डेपोतनं. आणि जे आपले अधिकारी आहेत श्री ऋषिकेश चव्हाण साहेब यांनी माझ्या ठेकेदाराला सांगून जे काय पत्र तयार केले आणि त्या पत्रामध्ये जेव्हा आम्ही सर्च केलं तर त्या पत्रामध्ये असा कुठेही उल्लेख नाही आहे की मला घरी बसवण्यात यावं म्हणून. दुसरी गोष्ट, हे जे काय पत्र आहे त्याच्यात जे काय शेरा मारला आहे ऋषिकेश चव्हाण साहेबांनी की ह्या चालकाला घरी बसवण्यात आलेलं आहे, तर आम्हाला हे कळत नाही आहे की नेमकं मला घरी बसवलं आहे का नाही बसवलं आहे, काय कारवाई केली आहे. आणि ही अन्यायकारक कारवाई जी झालेली आहे ह्याच्यावर एकच असं आम्हाला सुचलेलं आहे की आम्ही जे काय काम करतो हे काम करू नये ड्रायव्हर लोकांचं आणि ह्याला कशा अडचणी येतील त्या कारणाने मला घरी बसवण्यात आलेलं आहे, कारण की मी हे काम थांबवावं. पण आम्ही एक संघटना म्हणून हे सांगू इच्छितो, घरी बसवलं नाही बसवलं तरी हे काम आम्ही शेवटपर्यंत, आमचा निर्णय लागत नाही तोचपर्यंत आम्ही हा लढा देत राहणार आहे आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी. कारण की covid काळातले ड्रायव्हर्स आहेत, त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि आज ह्या स्टेजला येऊन पोचलो आहे मी की आज मला 1 महिना होत आला घरी बसवण्यात आलेलं आहे. पण का बसवलं ह्याचं कारणच नाही आहे माझ्याकडं, त्यांच्याकडं पण कारण नाही आहे. आम्ही वारंवार विचारलं, कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तर कॉन्ट्रॅक्टर म्हणतात की आम्ही नाही बसवलं. चव्हाण साहेबांना विचारलं तर चव्हाण साहेब म्हणतात कंपनीने बसवलं. नेमकं चाललं आहे का हेच कळाना आम्हाला. आम्ही महानगरपालिकेला पण पत्र दिलं, आयुक्त साहेबांना पत्र दिलं, पृथ्वीराज सरांना पत्र दिले, तरीसुद्धा कुठलीही प्रकारची ॲक्शन होत नाही आहे. आम्हाला थोडंसं आता एक नवीन दिशा ठरवावी असं संघटनेला सुचलेलं आहे, कारण की हे बराच काळ चालू आहे हा लढा. त्यामुळं आता एक संघटना म्हणून आम्ही एक मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. लवकरच त्याची तारीख जाहीर करण्यात येईल, कारण की हा निर्णय लावून घेतल्याशिवाय संघटना गप्प बसणार नाही. आणि आम्ही खरंच मनापासून TV10चे आभार व्यक्त करतो, कारण की ते वारंवार जिथं अन्याय होतो तिथं उभे असतात आणि खरंच त्यांचे संघटनेमार्फत मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.